मुख्यमंत्री या ठिकाणी बसला आहे काय नेमकी मागणी आहे अण्णांविरुद्ध जो राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवावा अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत ह्याच्यासाठी हे उपोषण आहे त्यांच्यावर दाखल आहे त्याचबरोबर तीनशे चा जो गुन्हा दाखल झाला त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते घेण्याचा हो, मागणी होती कसं बघतात त्याची सव सविस्तर चर्चा सुरू आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर तो सगळं पाहत आहेत घेतील मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना तुमच्याकडे कर काही पुरावा आहे का तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय हे सगळं कसं काय बोलू शकता अन्नावर कसं काय चिखलफेक करू शकता तुम्ही हा खरा खरा हाच चेहरा आहे अण्णांचा हाच खरा चेहरा नाही अण्णांचा अण्णानं आन्ना खूप समाजकार्य कार्य केलेलं आहे खूप भगिनींचं कल्याण केलंय माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अण्णांसाठी आवाज उठू इच्छिते त्यांचं नेतृत्व करते मी जोपर्यंत अण्णा अण्णांवर खोटे गुन्हे दा, गुन्हे दाखल करणाऱ्यांनी अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जो पै जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे मी इथं उपोषण करते अन्न त्याग करून गेल्या काही दिवसात बांगर कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केल्याचं वेगवेगळ्या आंदोलनामधून म्हटलं जात काय नेमकं हा बांगर कुटुंबाविषयी जे काही झालेलं आहे त्याची चौकशी सुरू आहे त्याचे जे काही खटले आहेत ते आधीच कोर्टामध्ये सुरू आहेत जर ते सिद्ध करतील जर त्याच्या विरोधात ते पुरावे देतील तर त्यांना शिक्षा होईल ज्यांनी हे सगळं आणि त्यांनी जर पुरावे देऊन निर्दोष मुक्तता झाली तर मला माझ्यासाठी चांगलं आहे माझी फॅमिली आहे ना ती सगळ्या हे बघा अण्णांनी केलं असेल तर त्याची कोर्टामध्ये पुराव्यानिशी त्याच्यातून योग्य हो, मार्ग काढला जाईल जे खोटे असतील त्यांच्यावर आरोप आणि जे खरे असेल तर सुटका त्यांची मी आज, आज, आज मनुन इतरी जाले बना पन मी आज अण्णाची भगिनी मधून म्हणून इथे रिप्रेझेंट झालेली आहे माझी फॅमिली पण आहे पण मी आज अण्णाच्या वतीनं इथे रिप्रेझेंट झालेली आहे आमचे आधी कौटुंबिकच संबंध होते अण्णा आमच्या कुटुंबाचेच भाग आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका